श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आता शनिवारी आलेली आहे बघा चैत्र पौर्णिमा. म्हणजे प्रत्येकच महिन्यामध्ये पौर्णिमा अमावस्या ही तिथी येतच असते, पण प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण हिंदू नववर्षाची सुरुवात ही चैत्र नवरात्रीने सुरू होते आणि ही चैत्र नवरात्र देखील चैत्र महिन्यामध्ये साजरी केली जाते. त्यामुळे ही पौर्णिमा अत्यंत शुभ मानली जाते. तसेच या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमंताचा जन्म झालेला आहे, जन्मदिवस साजरा केला जातो. या दिवशी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान विष्णू, हनुमान यांची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय जर आपण केले तर बघा नक्कीच आपल्याला याची फळप्राप्ती देखील तितक्याच पटीने मिळेल. आता चैत्र पौर्णिमेच्या दिवशी असाच एक उपाय आपल्याला करायचा आहे. आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने बघा आपल्या जीवनातील दारिद्र्य कायमस्वरूपी नष्ट होईल आणि कितीही कठीण इच्छा असू द्या ती नक्कीच पूर्ण होईल. अगदी कुटुंबातील प्रत्येक सदस्याची भरभरून अशी प्रगती होईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर तो आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता हा जो उपाय आहे तर तो आपल्याला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा वेळ मिळेल तेव्हा करायचा आहे, कारण की चैत्र पौर्णिमा आहे, हनुमंताचा जन्मदिवस आहे, तर हा पूर्ण दिवसच खूप शुभ आहे. आता आपल्याला लागणार आहेत आंब्याची पाने, समृद्धी, प्रजनन क्षमता आणि वाईटावर चांगल्याचा विजय याचे प्रतीक आहे. आंब्याची पानं ही अतिशय पवित्र असून धार्मिक विधीमध्ये त्याचा वापर केला जातो. अनेक वेळा विधीपूर्वक एका नारळाजवळ समजा बघा कलश किंवा मग पाण्याच्या भांड्यावर ठेवल्याचे दिसून येते. दाराला तोरण देखील लावले जाते. आंब्याचे पानं हे देवांच्या अवयवांचे प्रतिनिधित्व करतात आणि नारळ दिव्य मस्तकाचे प्रतीक आहे. या घटकांचे मिलन शुभप्रसंगी देवतांच्या उपस्थितीचे प्रतीक आहे. या व्यतिरिक्त आंब्याची पानं ही लक्ष्मीची एक शक्तिशाली प्रतीक देखील मानली जातात, जी समृद्धी आणि शुभतेचे प्रतीक आहे. त्यामुळे या झाडाचे धार्मिक महत्त्व हे खूप आहे. आपल्या हिंदू धर्मात आंब्याची पानं ही खूप शुभ मानली जातात, म्हणून या झाडाच्या पानांपासून ते अगदी खोडापर्यंत सर्वच झाडाची पूजा केली जाते. मग चैत्र पौर्णिमेच्या दिवशी बघा आंब्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या दूर होतील. अगदी बघा आपल्या नशिबाचा भाग्योदय होईल. हा उपाय केल्याने जीवनामध्ये कितीही कठीण समस्या असू द्या त्या दूरच होतील. कितीही खडतर अडचणी असू द्या जीवनामध्ये त्या दूर होतील, असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर बघा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अगदी सकाळी लवकर उठायचे आहे. लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. आजूबाजूला एखादी समजा तुमच्या जवळपास जाणं शक्य होईल अशी जर गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच स्नान करू शकता किंवा घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून थोडीशी हळद टाकून आंघोळ करून घ्या. आपल्यामध्ये जे काही समजा दोष असतील ते निघून जाते आणि आपले शरीर हे पवित्र होते. जेव्हा आपले शरीर हे पवित्र असते आणि आपण एखादी सेवा किंवा उपाय करतो तेव्हा त्या सेवेचे, त्या उपायाचं आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच बघा त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या दररोजची देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला कुलदेवीची पूजा ही या दिवशी आवर्जून करायची आहे, कारण की पौर्णिमा आहे. कुलदेवीला कुंकुमार्चन करायचं आहे, कुलदेवीची ओटी भरायची आहे. जर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली नसेल तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून कुलदेवीची ओटी भरायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर हे उपाय तुम्ही करू शकता. आता पहिला आपल्याला जे काही करायचं आहे ते बघा, आपल्याला सकाळीच जास्तीत जास्त तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा, कारण की सकाळी वातावरणामध्ये एक वेगळीच शांतता, प्रसन्नता असते. त्यामुळे बघा आपल्याला सकाळीच हा उपाय करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता काय करायचं आहे, आंब्याचे जी पानं आहेत तर ती बघा आपल्या घरावर जी काही समजा दोष असतात, नकारात्मकता, जे समजा बाहेरचे व्यक्ती, जे काही आपले शत्रू असते ते काहीतरी आपल्या घरावर बाधा करण्याचा प्रयत्न करतात, तर त्या बाधा दूर व्हाव्यात, होऊ नयेत यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आंब्याच्या पानाचा करायचा आहे. आता आंब्याच्या पानाचा उपाय करण्यासाठी आपल्याला आंब्याची 7 पानं घ्यायची आहेत. अगदी व्यवस्थित, कुठेही खराब झालेली, किडलेली असे घ्यायची नाहीत. पानं आणल्यानंतर अगदी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहेत आपण आणल्यानंतर. आता काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि त्या पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे. यानंतर त्या पानांचं आपल्याला एक तोरण तयार करायचं आहे. आता तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला लावायचं आहे. हे तोरण लावल्यानंतर त्याला हळदी कुंकू लावून आपल्याला अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप, दीप, अगरबत्ती अगदी ओवाळून घ्यायची आहे आणि आंब्याच्या पानामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. या पानांमध्ये, या झाडामध्ये साक्षात हनुमानांचा वास असतो आणि या दिवशी हनुमानांचा जन्म झाला होता. आंबा हे फळ हनुमानांना अत्यंत प्रिय आहे आणि हनुमान जयंती, हनुमानांचा जन्मदिवस, हनुमान हे संकटमोचक आहेत, संकट विघ्न अडचणी दूर करणारे देवता मानले जातात. आणि जेव्हा आपण या दिवशी हे तोरण घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा आपल्या घरात ज्या काही समजा अडचणी आहेत, विघ्न आहेत, नकारात्मकता, जे काही दोष आहेत ते संपूर्णपणे दूर होतात. घरात सुख समृद्धी नांदायला सुरुवात होते. आता हे तोरण तुम्ही बघा, आता आपल्याला तोरण लावायचं आहे तर तुम्ही नक्कीच सकाळीच लावा. त्यानंतर आपण बघा हे तोरण 2 दिवस ठेवायचं आहे. नंतर हे सुकल्यानंतर तोरण आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण की जर आपण तसंच ठेवलं तर नकारात्मकता त्यामध्ये निर्माण होऊ शकते. आणि घराच्या मुख्य दरवाजावरती असं सुकलेलं तोरण देखील ठेवायचं नाही. म्हणून बघा 2-3 दिवसात जर सुकलं तर तुम्ही हे काढून घ्या. बघा घरामध्ये अनेक चांगले बदल तुम्हाला दिसून येतील, घरातील समस्या नक्कीच दूर होतील आणि कितीही कठीण इच्छा असू द्या ती नक्कीच पूर्ण होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे, तो आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आणि हा जो उपाय आहे तर तो जास्तीत जास्त सकाळीच करण्याचा प्रयत्न करा, कारण की आपल्याला आंब्याच्या पानांचं दाराला तोरण लावायचं आहे. त्यामुळे आपली सकाळची देवपूजा वगैरे आवरली की त्यानंतर हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि तुमची मग कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील नक्कीच पूर्ण होईल. तर अशा प्रकारे आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.